पायल तिच्या खोलीत आरशासमोर उभी राहून केस विंचरत होती. तिने तिच्या कानात झुमके घातले आणि मग तिचा दुपट्टा उचलून गळ्यात टाकला. तेव्हा तिचा हात पुन्हा तिच्या गळ्यात गेला. तिला गळ्यात घातलेली चैन दिसली. ती पाहताच तिला तिची गहाण ठेवलेली चैन आणि लॉकेट आठवले. तिने डोळे मिटले की डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने डोळे उघडले आणि स्वतःला आरशात पाहू लागली. तेव्हाच आरव तिथे आला. पायलच्या डोळ्यातले पाणी पाहून त्याची पावले दारातच थांबली. पायलने लगेच तिचे अश्रू पुसले आणि हसण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःशीच म्हणाली, रडण्याने तुझा प्रश्न सुटणार नाही पायल, काहीतरी करून सुटेल. ती चैन आणि लॉकेट ही तुझी ओळख जाणून घेण्याचा शेवटचा मार्ग आहे. त्या ज्वेलर्सकडून ते परत मिळवण्यासाठी तुला काहीतरी करावे लागेल. 20,000च्या 10% प्रमाणे एका महिन्याची रक्कम 22,000 रुपये आहे आणि आता माझ्याकडे 20 दिवस आहेत. मला काहीही करून 22,000 रुपयांची व्यवस्था करावी लागेल, नाहीतर मी माझ्या आईवडिलांपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. पण एवढ्या मोठ्या रकमेची व्यवस्था कशी करणार? नखे चावत पायल विचार करू लागली. एक काम करते, एखाद्या कॉल सेंटरमध्ये जॉब करते. तिथे नोकरी मिळायला काही अडचण येणार नाही, कारण तिथे नेहमीच जागा रिकामी असते आणि मुलींसाठी नाईट शिफ्टही असते. हो, हे ठीक आहे. मी आजच फोनवरून लंच ब्रेक दरम्यान कॉल सेंटरला अर्ज करेल. हा सगळा विचार करत पायलच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तिने पुन्हा तिचा दुपट्टा ॲडजस्ट केला आणि स्क्रिप्टची फाईल उचलली आणि ती वळली तेव्हाच तिला आरव दिसला. ती काही विचारायच्या आधीच आरवने विचारलं, जर तू नाश्ता केला असेल तर चल जाऊन रिहर्सल सुरू करूया. पायलने हळूच मान हलवली आणि तिथून निघून गेली. पण आरवने तिचे मनगट पकडले. पायलने लगेच वळून त्याच्याकडे पाहिले तर आरव मागे उभा होता. पायलने लगेच विचारले, माझा हात का पकडला आहे तुम्ही? पायलने असे विचारताच आरवने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, तुला सांगायचे आहे की आज आपल्या रोमॅन्टिक सीनची रिहर्सल होणार आहे, तेव्हा तुझे तिखट तेवर याच खोलीत सोड, समजले? पायलने उत्तर दिले नाही आणि आरवकडे एकटक पाहत तिचे मनगट त्याच्या हातून सोडले आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरव त्या सगळ्या गोष्टींचा विचार करू लागला ज्या काही क्षणापूर्वी पायल स्वतःला सांगत होती. तो स्वतःशीच म्हणाला, ही मुलगी इतकी कॉम्प्लिकेटेड का आहे? दिवसभर मेहनत करूनही ती रात्री कॉल सेंटरची नोकरी करण्याचा विचार करते, तेही केवळ 22,000 रुपयांसाठी. शेवटी माझ्याकडून घेतलेल्या 50 लाख रुपयांचे तिने काय केले? आरव विचारात हरवून गेला, पण मग पुढे सरकत स्वतःशीच म्हणाला, पण मी पुन्हा तिच्याबद्दल का विचार करतोय? तिच्या वैयक्तिक आयुष्याशी माझा काय संबंध? तिच्या मनाला वाटेल ते तिला करू देत.
मला तिचे काय करायचे आहे? मला फक्त तिच्या कामाशी मतलब पाहिजे बस. असे म्हणत आरव रिहर्सल हॉलच्या दिशेने झपाट्याने जाऊ लागला. पायल रिहर्सल हॉलमध्ये पोहोचली तेव्हा तिचे डोळे विस्फारले. तो रिहर्सल हॉल पाहून पायलच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पसरला. पायल स्पर्श करून त्या हॉलमध्ये ठेवलेल्या सर्व वाद्यांकडे पाहत होती. तेवढ्यात तिची नजर तिथे ठेवलेल्या पियानोवर पडली. पायल धावतच पियानोजवळ आली. तिथेच खुर्चीवर बसली आणि तो वाजवू लागली. काही वेळ पियानो वाजवल्यानंतर पायलची नजर तिथे ठेवलेल्या साऊंड सिस्टीमवर पडली. पायल खुर्चीवरून उठली आणि धावतच तिथे आली. तो साऊंड सिस्टीम ऑन केल्यावर शास्त्रीय संगीत वाजू लागले. हसत हसत पायल हळूच तिची पावले मागे घेत हॉलच्या मधोमध उभी राहिली. तिने गळ्यातील दुपट्टा काढून कमरेला बांधला आणि हॉलमध्ये ठेवलेल्या नटराजच्या मूर्तीला नमस्कार केला आणि नाचू लागली. रिहर्सल हॉलचा दरवाजा उघडा असल्याने बाहेर म्युझिकचा आवाज ऐकू येत होता. हॉलच्या दिशेने जाताना आरवच्या कानावर म्युझिकचा आवाज येताच त्याची पावले अचानक थांबली आणि काही क्षण तो विचारात गढून गेला आणि मग हळूहळू रिहर्सल हॉलच्या दिशेने जाऊ लागला. पायल म्युझिकच्या तालावर नाचत होती. ती नाचताना एवढी आनंदी होती की तिला दुखापत झालेल्या पायाच्या वेदनांचीही पर्वा नव्हती. तेवढ्यात आरव तिथे पोचला. पायलला पाहून त्याची पावले थांबली आणि तो पायलला नाचताना पाहू लागला. पायलकडे बघून त्याने हळूहळू तिथे लावलेले सर्व कॅमेरे चालू केले आणि म्युझिक देखील बदलले. पण म्युझिक बदलताच पायल थांबली नाही, तर तिच्या नृत्याचा प्रकार बदलला. आरव हळूहळू पायलकडे जाऊ लागला. पायलही नाचत होती. नाचत असताना ती आरवला धडकली आणि थांबली. आरवने तिला गोल गोल फिरवून त्याच्यापासून दूर नेले आणि डान्ससाठी तिच्याकडे हात पुढे केला. तेवढ्यात आदी तिथे आला. पायलने क्षणभर विचार केला आणि मग आरवकडे पाहत त्याचा हात हातात घेतला आणि त्याच्यासोबत नाचू लागली. आधीच्या मागून येणारी आरवची बाकीची टीमही तिथे आली आणि आत जात बोलू लागली. पण आदीने तोंडावर बोट ठेवून त्यांना गप्प बसून आत न जाण्याचा इशारा केला. मग बाकीचे सर्वजण तिथेच थांबले. आरव आणि पायलला नाचताना पाहू लागले. आदीने सूरजला स्पॉटलाईट चालू करण्यासाठी खुणावले. सूरजने लगेच स्पॉटलाईट चालू केली. आरव आणि पायलला असा डान्स करताना पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. डोळे न मिचकवता सगळे त्यांच्याकडे बघत होते. इकडे अर्जुन येऊन जेवणाच्या टेबलाजवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसला आणि साफसफाई करणाऱ्या नोकराला म्हणाला, साधनाला माझ्यासाठी नाश्ता वाढायला सांग. नोकराने डोके झुकवले आणि स्वयंपाकघरात जाऊ लागला. तेव्हा साधना हातात नाश्त्याचा ट्रे घेऊन बाहेर आली. ती नोकराला म्हणाली, कबीर, आणि रागिणीला नाश्त्यासाठी बोलव. कबीर बाबा तयार होऊन येत आहेत आणि रागिणी मॅडम सकाळी लवकर त्यांच्या शूटवर गेल्या आहेत, नोकर म्हणाला. साधनाने उत्तर दिले नाही आणि नाश्ता घेऊन अर्जुनकडे आली. अर्जुनशी काही न बोलता ती खुर्चीवर बसली आणि त्याच्यासाठी ब्रेडवर बटर लावू लागली. कमीत कमी हसून नाश्ता तरी देत जा साधना, तुझे हसणे पाहण्यासाठी मी खूप तरसलो आहे, अर्जुन साधनाच्या हातावर तळहात ठेवत म्हणाला. साधनाने त्याच्याकडे न बघता हात काढला आणि म्हणाली, तुमच्या मुलाला आणि रागिणीला आठवण करून द्यायला सांगा की ती एक अभिनेत्री असण्याबरोबरच या घरची सून आहे आणि तिची हे घर आणि या घरातील लोकांविषयी काही जबाबदारी नाही. जितक्या लवकर ती हे निभवायला शिकेल तिच्यासाठी ते चांगले असेल. तेवढ्यात कबीर तिथे आला आणि म्हणाला, तू हीच गोष्ट रागिणीलाही समजावून सांगू शकतेस मॉम, असं म्हणत कबीर नाश्ता करायला बसला. साधनाने हसून त्याच्या प्लेटमध्ये ब्रेड ठेवत म्हणाली, कबीर, जर माझ्यात समजावून सांगण्याची क्षमता असती तर मी काही वर्षांपूर्वी तुझ्या बाबांना नक्कीच समजावून सांगितले असते की त्यांनी रविभाई साहेबांसोबत जे काही केले ते चुकीचे आहे. साधना असे म्हणताच अर्जुनने रागाने आपली प्लेट पुढे सरकवली आणि साधनाकडे बघत म्हणाला, साधना, तुला फक्त माझी चूक का दिसते? हे विसरू नको की रवीनेच हे सर्व सुरू केले. त्याने माझा विश्वासघात केला. अरे, त्याने हे सर्व सुरू केले. यशोदा प्रोडक्शन हाऊस केवळ त्याचे नव्हते, त्यात मीही बरोबरीचा भागीदार होतो. त्याने फसवणूक करून माझे सर्व काही हिसकावले. मग मी देखील त्याच्याकडून सर्व काही हिसकावून त्याला रस्त्यावर उभे केले. मग मी काय चूक केली? त्याने मला जे दिले तेच मी त्याला परत केले. धोका. अर्जुन असे म्हणताच साधना उठून तिथून निघून गेली. ती निघाल्याबरोबर अर्जुनने टेबलावर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि मोठ्या ताकदीने जमिनीवर फेकला. डॅड, कबीर ओरडत त्याच्याकडे आला. अर्जुन रागात म्हणाला, माहीत नाही मी तुझ्या मॉमला पटवून देऊ शकेल की नाही. मी रवी आणि सुनीता वहिनीचा जीव घेतला नाही. मी त्यांना मारले नाही. ती गाडी नक्कीच माझी होती, पण मी गाडी चालवत नव्हतो. हे मी तिला कसे समजावून सांगू? अरे, कायद्यानेही आम्हाला निर्दोष मानले आहे, पण तुझी आई, तिने मला गुन्हेगार मानले आहे. आणि तुझी बहीण, ती काय माझ्यामुळे हरवली आहे का? त्या दिवशी रवी आणि सुनीता वहिनी पण माझ्यासोबत होते आणि जे घडले ते त्यांच्या डोळ्यांसमोर घडले. तरीही तुझ्या मॉमला वाटते तुझी बहीण माझ्यामुळेच हरवली आहे.
ती माझी पण मुलगी होती. मी तिचा शोध घेत आहे. रिलॅक्स डॅड, सगळं ठीक होईल. आपण प्रयत्न करतोय ना. ज्या दिवशी आमची चिंकी सापडेल, मॉमची नाराजगी क्षणार्धात दूर होईल. वडिलांचे सांत्वन करताना कबीर म्हणाला, माझी मुलगी 1 वर्षांची होती जेव्हा ती रवीच्या चुकीमुळे हरवली होती. पण जेव्हा रवीने माझा विश्वासघात केला तेव्हा मला कळले की रवीने आमची चिंकी आमच्याकडून जाणून बुजून हिरावून घेतली. त्याला तुझाही जीव घ्यायचा होता, पण मी त्याच्यासारखा हरामीपणा केला नाही. म्हणून मी फक्त त्याच्या कुटुंबाला बेघर केले होते, कोणाचा जीव घेतला नव्हता. पण तरीही रवी आणि सुनीता वहिनीच्या मृत्यूसाठी मला जबाबदार धरण्यात आले. जर मी खरंच रवीसारखा असतो तर मी रवीच्या संपूर्ण कुटुंबाचा खात्मा केला असता. आई आणि आरवचा जीवही सोडला नसता. पण तुझ्या मॉमला हे का कळत नाही की तिला सत्य बघायचंच नाही? पुरावे नाहीत कबीर माझ्याकडे, पण गेल्या काही महिन्यात आपल्याला जे काही नुकसान सोसावे लागत आहे यामागे कुठेतरी आरवचा हात आहे हे मला चांगलं माहीत आहे. पण तरीही मी गप्प आहे, कारण आरवशिवाय आईला कुणीही नाही आणि मी आईचा खूप आदर करतो. मला त्यांच्याकडून खूप प्रेम मिळाले आणि तुलाही. सगळं काही खूप छान चाललं होतं, दोन्ही कुटुंबात काही अंतर नव्हतं. पण मग अचानक रवीने काही अज्ञात कारणाने माझी इतकी मोठी फसवणूक केली. एका क्षणात रवीने सर्व काही नष्ट केले, सगळं काही. असं बोलून अर्जुन अस्वस्थ झाला आणि सोफ्यावर बसला. कबीर त्याच्याजवळ बसला आणि म्हणाला, मला सगळं माहीत आहे डॅड, मला सगळं आठवतंय. पण तुम्ही मॉमची अवस्थाही समजून घेतली पाहिजे. जेव्हा हे सर्व घडले त्याच दिवशी अनेक वर्षांच्या शोधानंतर आम्हाला कळले की आमची चिंकी एका अनाथ आश्रमात आहे. पण आम्ही तिथे पोचण्याआधीच ती तिथून पळून गेली. त्यामुळे मॉमला असे वाटते की आजीच्या तळतळाटामुळे आपल्याला आपली चिंकी मिळून पण नाही मिळाली. कबीर असे बोलताच अर्जुनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पायल आणि आरव अजूनही म्युझिकच्या बीटवर नाचत होते आणि सगळ्यांचे लक्ष फक्त त्यांच्याकडेच होते. कोणीही थांबायला आणि थकायला तयार नव्हते. म्युझिक अनेक वेळा बदलले, पण ना पायलची पावले अडखळली ना आरवची. तेव्हा अचानक तिच्या कमरेला बांधलेला दुपट्टा तिच्या कमरेपासून सैल होऊन जमिनीवर पडला आणि डान्स करत असताना पायलचा पाय त्यात अडकला. पायल तोंडावर पडण्याआधीच आरवने तिला एका हाताने पकडले. पायलकडे बघत आरवने दुसऱ्या हाताने म्युझिक थांबवण्याची खूण केली. मग सूरजने धावत जाऊन साऊंड सिस्टीम बंद केली. आरवने पायलला सरळ उभे केल्यावर ती लडखळायला लागली, पण आरवने तिला दोन्ही हातांनी पकडले.
पायलचा श्वासोच्छ्वास खूप वेगात चालला होता आणि तिला खूप दम लागला होता. घामाने भिजलेले तिचे केस तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत होते. आरव जोरात ओरडला, खुर्ची. एक मुलगा दोन खुर्च्या घेऊन आरवकडे धावत आला आणि खुर्च्या खाली ठेवल्या. आरवने पायलला त्या खुर्चीवर बसवल्यावर बाकीचे सगळे तिच्याजवळ आले. आधी श्रुतीला म्हणाला, दोघांसाठी पाणी आण. श्रुतीने होकार दिला आणि निघून गेली. आधी पायलला काहीतरी बोलणार होता तेवढ्यात आरवने पायलचे केस तिच्या चेहऱ्यावरून काढून तिला विचारले, पायल ठीक आहेस ना? पायलने धाप टाकत मान हलवली आणि आरवकडे पाहू लागली. पहिल्यांदा तिची अवस्था पाहून आरवला वेदना झाल्या. त्याने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, तुझ्यासाठी अर्ध्या तासांचा ब्रेक आहे. तू तुझ्या खोलीत जाऊन आराम करू शकते. नाही सर, मी ठीक आहे. माझ्यामुळे रोज रोज रिहर्सल थांबली तर तुमचं नाटक कधीच वेळेवर लाईव्ह होणार नाही, पायल आरवकडे बघत म्हणाली. आरव तिच्याकडे एकटक बघू लागला. तो काहीतरी बोलणार होता तेवढ्यात पायल पुन्हा म्हणाली, 2 मिनिटात मी पूर्ण बरी होईल, तुम्ही रिहर्सल सुरू करा. आरव खुर्चीवरून उठला आणि म्हणाला, आधीने तुम्हाला सर्व सांगितलेले असेल की काल कुणीतरी रिहर्सल हॉलमधून माझे आणि पायलचे फोटो लीक केले होते, जे आजच्या वर्तमानपत्राला शोभा देत आहेत. फोटो लीक झाल्याचे ऐकून पायलचे डोळे मोठे मोठे झाले आणि माहीत नाही का तिला भीती वाटू लागली. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, त्यामुळे आजपासून आपण इथे रिहर्सल करू आणि माझ्या परवानगीशिवाय या रिहर्सल हॉलमधून एकही फोटो बाहेर गेला नाही पाहिजे किंवा रिप्लेस झाल्यावर या नाटकाची नायिका कोण आहे हे कोणाला समजले तर माझ्यापेक्षा वाईट त्या माणसासाठी कुणीही नसेल. तुमच्या आवश्यकतेचे सर्व काही येथे मिळेल. त्यामुळे रिहर्सल वेळेत कोणालाही बाहेर जाण्याची गरज नाही. रिहर्सल हॉलसमोर लॉकर रूम आहे. तुम्हा सर्वांना तुमचे सामान एकाच लॉकर रूममध्ये ठेवावे लागेल. मी तुम्हाला आधी सांगितले आहे आणि मी तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो, मी आणि आधी व्यतिरिक्त इथे कोणीही फोन वापरू शकत नाही. सगळ्यांना फोन लॉकर रूममध्ये ठेवावे लागतील, तेही स्विच ऑफ करून. चुकूनही कोणाच्या हातात फोन दिसला तर मी त्याच्यासोबत काय करेल याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. सगळ्यांना समजले का? होय सर, सगळे एकत्र म्हणाले. आरव पुन्हा म्हणाला, पायलच्या पायाला जखम आहे, यामुळे आज आपण फक्त माझ्या आणि पायलच्या त्याच सीनची रिहर्सल करणार आहोत ज्यात पायलच्या पायाला जास्त त्रास होणार नाही. तुमच्याकडे फक्त 5 मिनिटे आहेत. आपापली पोझिशन घ्या. आरवने हे सांगताच सर्वजण आपापल्या कामाला लागले. आरवने पायलकडे पाहिलं आणि म्हणाला, आजपासून तू अशा कपड्यांमध्ये रिहर्सल करणार नाहीस पायल, कारण आज तुझा परफॉर्मन्स खराब झाला तुझ्या कपड्यांमुळे. आज नंतर परत असा प्रकार घडू नये. तुझे डायलॉग एकदा वाच, म्हणजे आपण रिहर्सल सुरू करू.
मी लगेचच आले सर, पायल आरवला अडवत म्हणाली आणि उठून तिथून निघून गेली. आरव तिच्या मागे जात असताना आदी आला आणि त्याला विचारले, आरव, आपण कोणत्या सीनची आधी रिहर्सल करणार आहोत? आरव त्याच्याकडे बघत म्हणाला, तोच सीन ज्यात राज आणि नयनाला पहिल्यांदाच एकमेकांची वेदना जाणवते आणि त्यांच्या मनात एकमेकांसाठी पहिल्यांदाच फिलिंग्स जन्म घेते. ठीक आहे, मी 5 मिनिटात सगळं सेट करून घेतो. एवढे बोलून आदी तिथून निघून गेला. तेव्हा आरवने विचारले, ऋषी कुठे आहे? तो येत आहे? मी फोन करण्यापूर्वी तो रिहर्सल हॉलमध्ये पोहोचला होता आणि तिथून इथपर्यंत पोहोचायला अर्धा तास लागेल. असे बोलून आदी निघून गेला. तो जाताच आरवने टेबलावर ठेवलेली फाईल उचलली आणि डायलॉग वाचायला सुरुवात केली. आदीने लगेच तिथे फटाफट बेडरूमचा सेटअप लावायला सुरुवात केली. इकडे पायल घाबरून दिवाणखान्यात पोहोचली आणि गोंधळून वर्तमानपत्र शोधू लागली. सोफ्यावर ठेवलेले वर्तमानपत्र पाहताच ती धावत तिथे आली आणि वर्तमानपत्र उचललं. ती वर्तमानपत्र उघडून पाहत होती की तिला कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला. तिने उजवीकडे पाहिले तर शीला स्वयंपाकघरातून बाहेर पडताना दिसली. तिला पाहताच पायल हातात वर्तमानपत्र घेऊन तिच्या खोलीकडे धावली. इकडे संपूर्ण सेटअप तयार होताच आदी आरवकडे आला आणि म्हणाला, आरव, सगळं तयार आहे, तू लवकर ये आणि पायलला पण सांग. तू जा, मी येतोय. आरव एवढं बोलताच आदी निघून गेला आणि आरवने हॉलकडे इकडे तिकडे पाहिलं, पण त्याला पायल कुठेच दिसली नाही. त्याला आठवलं की थोड्या वेळापूर्वी त्याने पायलला इथून जाताना पाहिलं होतं. त्याने आपली फाईल खुर्चीवर ठेवली आणि पायलला शोधत तिथून बाहेर पडला. पायलने थरथरत्या हाताने वर्तमानपत्र उघडले आणि पान उलटायला सुरुवात केली. स्वतःचा आणि आरवचा फोटो पाहताच ती डोळे मिचकावायलाही विसरली आणि वर्तमानपत्राची हेडलाईन वाचताच ती तिच्या हातातून निसटून जमिनीवर पडले. ती घाबरून खाली जमिनीवर बसली. जर आज वर्तमानपत्रात माझा फोटो छापला असता तर राजदीपला माझ्यापर्यंत पोचायला काही सेकंदही लागले नसते आणि मग सर्व काही संपले असते, पायल मनातल्या मनात म्हणाली. डोळे मिटले की डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिचा भूतकाळ तिला अस्पष्ट दिसू लागला होता. राजदीप हातात बेल्ट घेऊन तिच्याकडे येताना तिला दिसत होता. ती तिला एका अंधाऱ्या खोलीत पाहत होती. तिच्या तोंडावर पट्टी बांधली गेली होती आणि तिचे दोन्ही हात आणि पाय बांधले होते. जेव्हा राजदीप तिच्याजवळ आला आणि त्याने पायलला मारण्यासाठी बेल्ट पुढे केला होता, तेव्हा पायलने तिचा एक हात तिच्या कपाळावर ठेवला आणि खूप जोरात किंचाळली.
तिच्या रूमच्या दिशेने येणाऱ्या आरवला पायलचा आवाज ऐकू येताच तो पायलच्या रूममध्ये धावत आला आणि त्याने पाहिले की पायल खूप घाबरली होती. तो पायलकडे धावला आणि तिचे हात धरून विचारले, काय झाले पायल, तू एवढी घाबरलेली का दिसतेस? पायलने उत्तर दिले नाही. ती रडलेल्या डोळ्यांनी फक्त आरवकडे बघत होती, पण तिला अजिबात भान नव्हते. आरवने पायलच्या डोळ्यात काळजीने पाहिलं आणि पुन्हा विचारलं, काय झालं पायल? पायल यावेळीही पायलने काही ऐकलं नसल्यासारखं त्याला उत्तर दिलं नाही. यावेळी आरवने पायलला पकडून जोरात हलवले आणि रागाने विचारले, पायल, मी तुला काही विचारतोय, काय झालं? पायल जशी झोपेतून जागी झाली. तिने आरवकडे बघितल्यावर आरवने तिच्या गालाला स्पर्श केला आणि विचारले, काय झाले पायल? पायलने स्वतःला सावरले आणि आरवचा हात तिच्या चेहऱ्यावरून काढून टाकला आणि म्हणाले, मी ठीक आहे, I am sorry. कदाचित माझ्यामुळे तुमची रिहर्सल पुन्हा थांबली. असं म्हणत पायलने तिचे अश्रू पुसले आणि आरशासमोर उभी राहिली. आपले अश्रू लपवण्यासाठी तिने थरथरत्या हातांनी चेहऱ्यावर मेकअप केला आणि आरवकडे वळून म्हणाली, चला, मी रिहर्सलसाठी तयार आहे. आरव काही बोलेल त्याआधी पायल तिथून निघून गेली. ती जाताच आरव पायलचा विचार करू लागला. काही क्षण विचार करून आरव निघून जाऊ लागला, पण अचानक त्याची नजर जमिनीवर पडलेल्या वर्तमानपत्रावर पडली. तो वर्तमानपत्र उचलून बघू लागला. स्वतःचा आणि पायलचा फोटो बघताच तो मनात म्हणाला, हा फोटो पायलच्या भीतीचे कारण आहे का? पण पायलचा चेहरा या फोटोत कुठेच दिसत नाही, मग पायल अशी का रिॲक्ट करत आहे? इकडे रिहर्सल हॉलमध्ये जाताना पायल स्वतःशीच म्हणाली, पायल, अनाथाचं आयुष्य काय असतं हे तुझ्यापेक्षा चांगलं कोणालाच कळणार नाही. म्हणूनच मधूच्या डोक्यावरून तिच्या वडिलांचं छत्र तू हरवून नाही देऊ शकत. मधूने तुझ्यासाठी खूप काही केलं पायल, आणि हे आयुष्यही तिनेच दिलेलं आहे. मग काय फरक पडतो तिने दिलेले आयुष्य तिच्या आनंदासाठी गमावले तर? मला अजिबात त्रास होणार नाही. एवढं बोलून पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि रिहर्सल हॉलमध्ये आली. तिला पाहताच सूरज तिला म्हणाला, ए पायल, मी तुला हा सीन समजावून सांगतो. पायलने हळूच मान हलवली. तेव्हा सूरज तिला सीन समजावून सांगू लागला. तेवढ्यात आरव तिथे आला. येताच त्याची नजर पायलला शोधू लागली. तेवढ्यात त्याने पायलला सूरज सोबत पाहिले. सूरज पायलला म्हणाला, राज जेव्हा इथे येईल तेव्हा तू तुझ्या खोलीत बेडजवळ जमिनीवर टेकून बसलेली दिसेल. तुझी एक्सप्रेशन कसे असावे हे मला तुला समजावून सांगण्याची गरज नाही, कारण तू हा सीन वाचला आहे. नैना, हा सीन पूर्ण इमोशनने कर, कारण हा या नाटकाचा खास सीनपैकी एक आहे. पायल काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर तिच्या दिशेने येणाऱ्या आरववर पडली. आरवला पाहताच पायलने नजर खाली केली आणि सूरजला म्हणाला, मी डायलॉग पुन्हा एकदा पाहते. ठीक आहे सूरज असे म्हणताच पायल तिथून निघू लागली, पण समोरून येणाऱ्या आरवने तिचे मनगट पकडले. पायलने डोळे मिटले आणि हिंमत एकटवली आणि मागे वळली. तिने आरवकडे बघितल्यावर आरव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, जर तुझ्या काळजीचे कारण वर्तमानपत्रात प्रकाशित झालेले आपले फोटो असेल तर मी तुला स्पष्ट करतो की आजपासून तुझा एकही फोटो मीडियात जाणार नाही. तुझे खरे नाव मीडियाला कधीच नाही कळणार. त्यामुळे तुला या सगळ्याची काळजी करण्याची गरज नाही. पायलने तिचे मनगट आरवच्या हातातून सोडवले आणि म्हणाली, सर, मी एक सामान्य मुलगी आहे आणि मला तसेच राहायचे आहे. हे नाटक माझे स्वप्न आणि खुशी नसून माझी मजबुरी आहे. म्हणूनच मी आज इथे उभी आहे. पण ज्या दिवशी हे नाटक लाईव्ह होईल त्या दिवशी या इंडस्ट्रीशी माझे नाते कायमचे संपेल. असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरव मनात म्हणाला, नाही पायल, आता तुझी इच्छा असली तरी या इंडस्ट्रीशी तुझे नाते तुला तोडता येणार नाही. कारण माझे हे नाटक तुला रातोरात स्टार बनवेल आणि मी तुला वचन देतो, आज तू माझ्यासोबत स्टेज शेअर करत आहेस, पण ज्या दिवशी दास्ताने मोहब्बत बनणार आहे त्या दिवशी तू माझ्यासोबत स्क्रीन शेअर करशील. तेवढ्यात आधी जोराजोरात टाळ्या वाजवत म्हणाला, गाईज, ताबडतोब तुमची पोझिशन घ्या फटाफट. आणि नैना, तू जर तयार असशील तर तुझी जागा घे. पायल खुर्चीवरून उठली, तिची फाईल खुर्चीवर ठेवली आणि पुढे जाऊ लागली. आधीने आरवला रेडी होण्याचा इशारा केला तेव्हा आरवने त्याला थम्स दाखवत तो तयार असल्याचे सूचित केले. नैना पलंगावर टेकून अस्वस्थ होऊन जमिनीवर बसली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि ती आकाशात दिसणाऱ्या चंद्राकडे एकटक पाहत होती. तेवढ्यात राज तिथे आला आणि विचारले, नैना, मला हे कळू शकते का, आज तू रिहर्सलसाठी का आली नाही? राजचा आवाज ऐकून नैनाने लगेच तिचे अश्रू पुसले आणि उठून म्हणाली, राज, आज माझी ऋषीसोबत मीटिंग होती, त्यामुळे मी येऊ शकले नाही. तू रडत होतीस? राजने तिच्या जवळ येत विचारले. नैनाने हसण्याचा प्रयत्न केला आणि राजकडे बघून म्हणाली, नाही. राज नैनाकडे आला आणि म्हणाला, नैना, आम्ही मित्र नाही आणि आमच्यात असे कोणतेही नाते नाही ज्यामुळे मला तुझ्या मागील आयुष्याबद्दल प्रश्न विचारण्याचा अधिकार मिळेल. आम्ही दोघंही आपापल्या हेतूने डान्स अकॅडमीमध्ये आलो आहोत आणि अजून एकमेकांना नीट ओळखतही नाही. पण नैना, एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत आपल्या वेदना शेअर करणे खूप सोपे असते. का माहीत आहे का? कारण ते दोघेही एकमेकांसाठी अनभिज्ञ असतात. त्यामुळे जेव्हा ते एकमेकांना त्यांच्या भावना सांगतात तेव्हा त्यांना भीती वाटत नाही की समोरची व्यक्ती आपल्या भावना त्याच्या जवळच्या व्यक्तीला सांगू शकेल.
म्हणून तुला हवे असल्यास तू मला तुझ्या समस्या सांगू शकते. नैना हसत राजपासून दोन पावले दूर गेली आणि तिथेच थांबली आणि म्हणाली, तुम्ही बरोबर बोलले राज. एका अनोळखी माणसाला आपल्या वेदना सांगणं खूप सोपं आहे. तुम्ही त्याच्यासमोर रडलात तरी तो तुम्हाला कमजोर समजणार नाही. तू कमजोर नाहीच नैना, तू खूप स्ट्रॉंग मुलगी आहेस. मी तुला फारसं ओळखत नाही, पण तुझ्यात काहीतरी करून दाखवण्याची हिंमत मी पाहिली आहे. तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी संपूर्ण जगाशी एकटीने लढण्याची हिंमत तुझ्यात आहे. आणि राहिली गोष्ट अश्रूंची, तर हे जरुरी तर नाही अश्रू ढाळणारा प्रत्येक माणूस कमकुवत असतो, राज म्हणाला. नैनाने वळून राजकडे पाहिले आणि हसत म्हणाली, राज, माझे लहानपणापासूनच एक स्वप्न होते की मी माझ्या क्षमतेच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण करू शकेन आणि मला वाटले की ऋषी मला माझी स्वप्ने साकार करण्यात मदत करेल. पण आज मला कळले की मी चुकीची होते राज. तो फक्त त्याच्या स्वार्थासाठी माझा वापर करत होता. मी त्याच्या इव्हेंटसाठी रात्रंदिवस मेहनत केली, पण तरीही त्याने परदेशात त्याच्या कॉन्सर्टसाठी कोयलची निवड केली. आणि त्याने असे का केले हे तुम्हाला माहीत आहे का? राज काहीच न बोलता तिच्याकडे बघू लागला. तेव्हा नैना रडत म्हणाली, कारण कोयलने जे केले ते मी त्याच्यासाठी करू शकले नाही. हे ऐकून राजला धक्काच बसला आणि नैना जमिनीवर बसून रडू लागली. तिला असे पाहून राजला खूप वाईट वाटले. तो गुडघ्यावर बसला. त्याने नैनाच्या हातावर हात ठेवताच नैनाने त्याला मिठी मारली आणि रडू लागली. नैनाचे सांत्वन कसे करावे हे राजला समजत नव्हते. त्याने हळूच हात पुढे करून नैनाला आपल्या मिठीत घेतले. नैना अजूनही राजला धरून रडत होती. राजने तिच्याकडे पाहिलं आणि काहीतरी बोलणार इतक्यात नैना रडत म्हणाली, सगळं संपलं राज, सगळं. माझ्याच मैत्रिणीने माझी सर्व स्वप्ने मोडली. असं म्हणत नैनाने रडलेल्या डोळ्यांनी राजकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाली, कोयल माझ्याशी असं करेल असं मला कधीच वाटलं नव्हतं राज. तुम्हाला माहीत आहे का राज, जेव्हा आम्ही पहिल्यांदा ऋषी ग्रेवाल यांना भेटायला गेलो तेव्हा तिनेच मला सांगितले ऋषी हा चांगला माणूस नाही, पण तरीही तिने या कॉन्सर्टचा भाग होण्यासाठी तिच्या मैत्रिणीला फसवले आणि ऋषीच्या इतक्या जवळ गेली की ऋषीने तिला आपल्या कॉन्सर्टची मेन डान्सर बनवले. खरं तर ऋषीलाही माहीत आहे की कोयल माझ्यापेक्षा चांगला डान्स करत नाही, पण तरीही त्याने माझ्या कौशल्याकडे दुर्लक्ष केले, कारण मी त्याला पाहिजे ते केले नाही. मला माझी स्वप्न पूर्ण करायची असतील तर त्यासाठी मला स्वतःला विकावे लागेल हे मला माहीत नव्हते राज. मला माहीत असते राज तर असं स्वप्न मी कधीच पाहिलं नसतं, कधीच नाही. खूप मोठी चूक झाली आहे राज माझ्याकडून, खूप मोठी. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.